चा मुद्दा है, है। बक्ता, हा अख्ख्या महाराष्ट्रात पेटतोय त्यामुळे आमचे उपोषण करते या आंदोलनाचे करते करविते दीपक भाऊ गुराडे हे आज गेल्या चौदा दिवसापासून उपोषणाला बसलेत आणि त्यांनी समाजाला जागृत करायचं काम केलेलं आहे आपल्याला फक्त आणि फक्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा पुढे न्यायचा आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली कोण किती मोठा नेता आहे कोण किती मोठा खासदार आहे आमदार आहे आणि जनप्रतिनिधी आहे याच्याशी आपल्याला घेणं नाही आपल्याला फक्त आणि फक्त आपला एस टी आरक्षणाचा प्रश्न सोडवून घ्यायचा आहे भावांनो गेल्या सत्तर वर्षापासून आपण या प्रश्नासाठी लढतोय आणि आपण कुणाचा हक्क मागत नाही आपण कोणाकडे वाटेकरी होण्याचं आपण म्हणत नाही विश्वरत्न ना भारतरत्न ना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये तरतूद करत असताना धनगरांना एस टीमध्ये आमच्या चालीरीतीप्रमाणे आमच्या परंपरेप्रमाणे आम्हाला आदिवासी म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला के अवरोधित केलेलं आहे त्याच्यामुळे या सर्व भूतान गोष्टी या सरकारचा वेळ काढूपणा आणि आमची प्रसंगीगिरी आता झाला नाही या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींपासून देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांनी आम्हाला दोन हजार चौदामध्ये आश्वस्त केलं होतं की ते आम्हाला या डनगर आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर आम्ही पहिल्या बैठकीमध्ये सोडून पहिल्या बैठकीचं सोडून जा भावांनो दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस हा अकरा वर्ष झाले आमचा प्रश्न आमचा अहवाल कधी टीसचा अहवाल कधी कशाचा अहवाल भावांनो मी तुम्हाला एक साधा आणि सरळ आणि सोप्पा पद्धतीने समजून सांगतो जसं आपल्या एखाद्या आधार कार्डवर आपलं नाव जर निघलं तर ते आपण त्या केंद्रामध्ये जाऊन त्याच्या नावाची दुरुस्ती करून घेतो त्याच पद्धतीचा आपला हा प्रश्न आहे जो की केंद्र सरकारने ठरविला तर एका दिवसात आपला प्रश्न सुटू शकतो आणि जर जे दंगळ म्हणून जे अधिसूचनेमध्ये आहे ती जात या संपूर्ण भूतलावर जगात कुठेही अस्तित्वात नाही ते फक्त आणि फक्त टायपिंग मिस्टेक आहे आणि त्या टायपिंग मिस्टेकच्या आधारावर आम्हाला सत्तर वर्षापासून आमच्या अधिकारापासून वंचित ठेवण्याचं काम हे शासन आणि राज्य शासन केंद्र करतात आणि विविध पक्ष हे करत आहे यामुळे जागृत व्हा कुठल्याही भूल कापांना पळून पडू नका दुसरी गोष्ट मला आपल्याला नम्रपणे सांगायची की मराठा समाज आपल्याला विरोधक नाही ते धरांगे पाटलांपासून सर्व आमदार खासदार लोकप्रतिनिधी जनप्रतिनिधी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे त्यांच्या या पाठिंब्याचा आदर करून त्यांना आपण आपला विरोधक मानू नये त्यांची साथ घेऊन आपल्याला आपला हा प्रश्न सोडवायचा आहे हे मी या ठिकाणी आपल्याला आव्हान करतो एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलं काय झालं हे बघा असे शिष्टमंडळ आणि अशा गोष्टी ज्या आहेत त्या हा फक्त वेळ आणि वेळ काढूपणा आहे कुठलीही निर्णय त्या शिष्टमंडळामध्ये झालेला नाही आणि होणारही नाही कारण हे राज्य सरकार केंद्रावर ढकलतं केंद्र सरकार जे राज्य सरकारची शिफारसांना म्हणून सांगतं म्हणजे हे फक्त आणि फक्त याच्यावर त्याच्यावर ढकलायचं काम चालू आहे मला काय असणार पुढील भूमिका काय असणार का लाखाचा पोषिक लाख दिलं तरी काही पोषिकता झाला पाहिजे त्याच पद्धतीने आमचं या ठिकाणी या आंदोलनाचं नेतृत्व करणारे आदरणीय दीपक भाऊ मोराडे जी दिशा आम्हाला महाराष्ट्रामध्ये नाही तर देशात देतील आता हळूहळू उत्तराखंड उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या भागातलाही समाज आता जागृत होऊ लागला आहे आणि तोही चळवळीच्या माध्यमातून तुम्ही जर तुमचे ओळखीचे नाते गोते संबंध असतील तुमचा संपर्क असेल तर त्या ठिकाणची परिस्थिती जाणून घ्या ही धगधगता हा महाराष्ट्रापुढं हा विषय नाही तर हा संपूर्ण देशामध्ये या विषयाचा भडका आता झालेला आहे